पवार साहेबांच्या वयोमानाचा विचार करता, त्यांना असलेल्या आजारांचा विचार करता, त्यांनी आता या वयामध्ये आराम केला पाहिजे आणि पुढच्या पिढीकडं त्यांनी जी आयुष्यभर जबाबदारी पार पाडली, त्यांच्या हाताखाली जे सगळे तयार झालेले कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडं ती जबाबदारी सोपवली पाहिजे. या संदर्भानं दादा बोलत असतात. स्वतःच्या कुटुंबातल्या आपल्या आईवडिलांच्या बाबतीमध्ये ते वयोमानानं थकल्यानंतर कुठल्याही कुटुंबामध्ये त्या कुटुंबाची मुलं आपल्या आईवडिलांना आता तुम्ही आराम करा, काम करण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी आमची आहे असं म्हणत असतात. त्याचा उलटा अर्थ घेऊन अशा पद्धतीचं वक्तव्य करणं जितेंद्र आव्हाडांना अजिबात शोभत नाही. इतके ते स्वार्थी आहेत की पवार साहेब आता 85 वर्षाचे होत असताना त्यांना वेगवेगळे आजार आहेत हे माहीत असताना यांच्या प्रचाराला उन्हातानाचं पवार साहेबांनी फिरावं, त्यांच्या तब्येतीचं काय का वाटलं होईना, त्यांना किती का त्रास होईना, परंतु ह्या जितेंद्र आव्हाडच्या प्रचाराला पवार साहेबांनी रॅलीमध्ये फिरावं, उघड्या जीपमध्ये फिरावं, तिथं पवार साहेबांच्या तब्येतीची आणि वयाची काळजी वाटली नाही. त्यावेळेला पवार साहेब 83 वर्षाचे असताना जितेंद्र आव्हाडांनी उघड्या जीपमधून पवार साहेबांना उन्हातानाचं फिरवलं 3-3 4-4 तास. माझा बाप म्हणायचं आणि स्वतःच्या बापाला उन्हातानाचं फिरवायचं, त्यावेळेला लाज नाही वाटली जितेंद्र आव्हाडांना? त्यावेळेला नाही काळजी वाटली शरद पवारांच्या तब्येतीची? त्यावेळेला माहित होते जितेंद्र आव्हाडांना की पवार साहेबांची तब्येत कशी आहे, पवार साहेबांना किती आजार आहेत. या वयामध्ये तुम्ही पवार साहेबांना राबवून घेता, त्यावेळेला त्यांच्या आरोग्याची काळजी त्यांना वाटली नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीचं फक्त महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही फक्त अशा भावनिक पातळीवर ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करता. अजित पवार शरद पवारांच्या मृत्यूची वाट पाहत असतात. तुम्ही पवारांच्या कुटुंबातले, अजित पवार पवारांच्या कुटुंबातले आहेत, पितृतुल्य त्यांचंही त्यांच्यावर प्रेम आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून पवार साहेबांना अडकावून ठेवलेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून पवार साहेबांना घेरून ठेवलेलं आहे. आज पवार साहेबांना सोडून अजितदादा पवार साहेबांना सोडून गेलेले नाहीये. एकत्रितरित्या पवार साहेबांच्या सकट तोडीत झालेला निर्णय होता आणि त्याला तुम्ही साक्षीदार आहे. तुम्ही काय झोपला होतात का? नशेमध्ये सही केली होती त्यावेळेला पत्रावर? भारतीय जनता पार्टीच्या सोबत सरकारमध्ये जाण्याच्या करता सही करणाऱ्यामध्ये जितेंद्र आव्हाड पण होते ना. गांजा प्याला होता का दारू प्याला होता त्यावेळेला जितेंद्र आव्हाड सही करताना? त्यावेळेला नाही लाज वाटली, त्यावेळेला नाही पुरोगामीत आठवलं, त्यावेळेला नाही पवार साहेबांच्या तब्येतीची काळजी वाटली.
शेवटची निवडणूक आहे असं अनेक जण ज्येष्ठ झालेली मंडळी जी आहे ते सांगत असतात. परत कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर निवडणुका लढवल्या जातात. हे महाराष्ट्राला काही नवीन नाही आहे. आपल्या इथं सुद्धा सोलापूर शहरामध्ये असा प्रकार घडलेला आहे. त्यामुळं म्हणण्याचा अर्थ वेगळा, त्याचा भावार्थ वेगळा आणि जितेंद्र आव्हाडासारखे नालायक लोक जे कुअर्थ करतात तो वेगळा. तुमच्यापेक्षा जास्त काळजी पवार साहेबांची अजितदादाला, हे लक्षात ठेवा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.